सध्या बीड जिल्ह्यामध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना मारण्याकरता सुपारी दिली हा विषय खूप मोठा गंभीर आहे आणि याच विषयामध्ये सहभागी असणाऱ्या दोन व्यक्तींना अटक देखील करण्यात आलेलं आहे. पण या संपूर्ण प्रकरणामागचा नेमका मास्टर माइंड कोण, यामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव समोर येतंय. या प्रकरणामध्ये अनेक व्यक्ती धनंजय मुंडेकडे बोट दाखवत आहेत. या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे देखील बोलतायत की या विषयामध्ये माझा कुठलाही संबंध नाही. जर तुम्हाला विश्वास नसेल तर माझी Manoj Dada jarage पाटील आणि या प्रकरणामध्ये अटक झालेल्या त्या दोन व्यक्तीची कोर्टाची परवानगी घेऊन आमच्या सर्वांची narco test करा.
माझ्या ब्रेन मॅपिंग सोबत जरांगेची करा, जे आता आरोपी पकडले त्यांचीही करा आणि ब्रेन मॅपिंग सोबत narco test सुद्धा करा.
मग मित्रांनो, narco test हा नेमका विषय काय आणि narco test हे म्हणजे नेमकं काय, ही कुठली टेस्ट आहे, याची संपूर्ण माहितीच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात जबरदस्त मुद्दा. मित्रांनो, मी सुमित डिसले आणि आपण आज या संपूर्ण विषयाचा खुलासा करणार आहोत. narco test म्हणजे नेमकं काय? तर मित्रांनो, narco test ही एक वैज्ञानिक चाचणी आहे, म्हणजे ही एक वैज्ञानिक तपासणी आहे. narco test म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या शरीरातून एखाद्या व्यक्तीकडून सत्य बाहेर काढण्याची एक वैज्ञानिक प्रक्रिया. या टेस्टमध्ये जो आरोपी व्यक्ती आहे, ज्याच्याकडून आपल्याला सत्य ज्याच्याकडून आपल्याला संपूर्ण सत्य बाहेर काढायचे, त्या व्यक्तीला वैज्ञानिक एक विशिष्ट प्रकारचा औषध देतात आणि या औषधामुळे जो गुन्हेगार व्यक्ती आहे त्याचं त्याच्या मेंदूवरील नियंत्रण कमी होतं आणि तो सत्य बोलायला लागतो. मग ही narco test नेमकी कोणाची केली जाते? जुनी एक अशा प्रकारची म्हण आहे की चांगले चांगले पोलिसांच्या मारापुढे बोलायला लागतात, पण त्यानंतर सुद्धा जर एखादा व्यक्ती बोलत नसेल तर त्याची narco test केली जाते. मग ही narco test कोणाचीही केली जाते का? नाही. तर मित्रांनो, narco test ही खूप मोठी वैद्यकीय प्रक्रिया आहे आणि ही narco test कुठेही केली जात नाही. जर एखाद्या मोठ्या आरोपीची ही narco test करायची असेल तर त्याच्याकरता आपल्याला त्या केसमध्ये न्यायालयाकडून परवानगी घ्यावी लागते, त्यानंतर स्वतः त्या आरोपी व्यक्तीची परवानगी लागते आणि त्यानंतरच ही narco test केली जाते. मग ही narco test नेमकी कुठे केली जाते? तर ही कुठल्याही साधारण दवाखान्यामध्ये नाही, तर ही टेस्ट एखाद्या मोठ्या फॉरेन्सिक लॅबमध्ये केली जाते. मग ही narco test ब्रेन मॅपिंग नेमकी डॉक्टर कशी करतात? तर narco test करत असताना सर्वप्रथम जो आरोपी आहे त्याच्या आरोग्याची तपासणी केली जाते आणि तो आरोपी पूर्णपणे सहमत असेल आणि पूर्णपणे शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असेल त्यानंतरच ही त्यावर प्रक्रिया केली जाते. या narco test मध्ये वैज्ञानिक त्या आरोपीला एक विशिष्ट प्रकारचे इंजेक्शन देतात आणि ते इंजेक्शन, ते औषध दिल्यानंतर तो आरोपी अर्ध बेशुद्ध अवस्थेमध्ये जातो. त्या व्यक्तीचे स्वतःच्या बोलण्यावर नियंत्रण राहत नाही आणि या अवस्थेमध्ये ते संपूर्ण काही शास्त्रज्ञ आणि ते डॉक्टर या केसबद्दल, या गुन्ह्याबद्दल संपूर्ण काही प्रश्न विचारतात आणि या प्रश्नामध्ये जो तो आरोपी आहे, ज्यावर टेस्ट सुरू आहे, तो नकळत सर्व काही प्रश्नांचे सत्य उत्तर द्यायला लागतो. कारण त्याचं स्वतःच मेंदूवरील नियंत्रण कमी होतं आणि तो नकळत सत्यच बोलायला लागतो. कारण मित्रांनो, जर माणसाला खोटं बोलायचं असेल तर त्याच्याकरता खूप काही मेंदूचा वापर करावा लागतो. कारण एखाद्या व्यक्तीने जर चोरी केली आणि त्याला जर प्रश्न विचारला, तू चोरी केली का, जर त्यानं चोरी केलेली असेल तर तो पटकन त्या ठिकाणी केली असं बोलतो. पण त्या व्यक्तीनं जर चोरी केलेली असेल आणि तो जर खोटं बोलला की मी चोरी केलेली नाही, तर त्याच्याकरता त्या व्यक्तीला एक खोटं बोलण्यासाठी अनेक खोटं बोलावे लागते. जसे की तो व्यक्ती बोलणार की मी चोरी केलेली नाही, त्यावेळेस मी अमुक अमुक ठिकाणी होतो, त्यावेळेस मी या कामात होतो, मग त्याचा पुरावा दाखवणार. अशा प्रकारचं खोटं बोलण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे आपल्या मेंदूचा जास्त प्रमाणामध्ये वापर करावा लागतो. आणि तेच जर सत्य बोलायचं असेल तर मनुष्य एका क्षणामध्ये सत्य बोलून जातो. त्यामुळं या अवस्थेमध्ये मनुष्य नेहमी सत्यच बोलतो. आणि ही संपूर्ण narco test करत असताना त्या ठिकाणी जे विचारले जाणारे प्रश्न आहेत या संपूर्ण प्रश्नाचं त्या ठिकाणी एका कॅमेऱ्यानं रेकॉर्ड केलं जातं. पण मित्रांनो, या टेस्टमध्ये, या नार्को टेस्टमध्ये जो आरोपी व्यक्ती आहे त्याला त्या ठिकाणी ते औषध दिल्यानंतर तो त्या बेशुद्ध अवस्थेमध्ये गेल्यानंतर संपूर्ण काही सत्यच बोलेल असंही नाही. कारण अर्ध बेशुद्ध अवस्थेमध्ये असल्यामुळं तो काही कल्पना करून देखील सांगू शकतो, कारण त्याचं स्वतःच्या मेंदूवर पूर्णपणे नियंत्रण नसतं. म्हणूनच या ठिकाणी या नार्को टेस्ट मध्ये या व्यक्तीनं संपूर्ण काही दिलेल्या प्रतिक्रिया आणि दिलेल्या प्रश्नांच्या उत्तरांना थेट कोर्टामध्ये त्या ठिकाणी दाखवलं जात नाही आणि त्या प्रश्नाद्वारे कुठल्याही प्रकारे कोर्ट आदेश देत नाही. मित्रांनो, खरं पाहायचं झालं तर या नार्को टेस्टला कोर्ट एक सबूत म्हणून त्या ठिकाणी कधीही स्वीकारत नाही. हे जे बोललेलं आहे ते संपूर्ण काही कोर्टामध्ये सत्य गृहीत धरत नाही. फक्त ही केस सोडण्यासाठी पोलिसांना अधिक अधिक त्या ठिकाणी माहिती मिळते. तर या केसमधील काही प्रश्न सोडवण्यासाठी या टेस्टचा वापर केला जातो. तर मित्रांनो, ही झाली नार्को टेस्टची संपूर्ण माहिती. या अगोदर तुम्हाला narco test, ब्रेन मॅपिंग म्हणजे काय हे नेमकं माहित होतं का, हे देखील आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर या मनोज दादा जरांगे पाटील या प्रकरणामध्ये नेमकी कोणाची narco test केली पाहिजे, का धनंजय मुंडे म्हणतात त्या प्रकारे सर्वांचीच ब्रेन मॅपिंग, सर्वांचीच narco test केली पाहिजे? या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतंय हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि narco test याच्या अगोदर तुम्हाला माहित होती का हे देखील सांगा.